भाजप आणि राष्ट्रवादीच्या पक्षप्रवेशानं शिवसेनेत अस्वस्थता आहे. कारण भाजप आणि राष्ट्रवादीत जे प्रवेश घेत आहेत ते नेते शिवसेनेच्या आमदारांचे विरोधक आहेत. पण शिवसेना आमदारांच्या विरोधकांना पक्षात घेऊन त्यांना ताकद का दिली जाते असा प्रश्न आता शिवसैनिकांना पडलाय. एकनाथ शिंदेंची ही कोंडी करण्याचा तर डाव नाही ना असा संशय आता घेतला जातोय. तर महायुती सरकारमध्ये नक्की काय चाललंय हे समजायला मार्ग नाहीये. गेल्या दिवसात भाजप आणि राष्ट्रवादीत सुरू असलेले पक्षप्रवेश पाहता हे पक्षप्रवेश शिवसेनेसाठी अडचणीचे असल्याचं सांगण्यात येत आहे. महायुतीतच शिवसेनेची कोंडी करण्याची योजना तर नाही ना अशी सुद्धा चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे. तर महायुतीमध्ये नेमकं काय सुरू आहे? खरंच एकनाथ शिंदेंची कोंडी करायचं बीजेपी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने ठरवलंय का? हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर धाराशिवच्या भूमपरांडाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे नेते राहुल मोटे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. वास्तविक पाहता भूमपरांडाचे आमदार हे शिवसेनेचे तानाजी सावंत आहेत. तानाजी सावंतांसमोर आव्हान म्हणून राहुल मोटेंचा प्रवेश झाला नाही असा संशय घेतला जातोय. तर शिवसेनेविरोधातही तटबंदी फक्त भूमपरांडातच नाही तर राज्यभर अशाच प्रकारे पक्षप्रवेश सुरू आहेत. पुरंदरमध्ये शिवसेनेचे विजय शिवतारे आमदार आहेत. तिथं काँग्रेसच्या संजय जगतापांना भाजपनं प्रवेश दिलाय. कर्जत खालापूरमध्ये शिवसेनेचे महेंद्र थोरवे आमदार आहेत. तिथे राष्ट्रवादीतून निलंबित केलेल्या सुधाकर घारेंना पक्षात घेऊन जिल्हाध्यक्ष केलं. महाडमध्ये शिवसेनेचे भरत गोगावले आमदार आहेत. तिथे ठाकरेंच्या पक्षातील स्नेहल जगतापांना राष्ट्रवादीत घेण्यात आले. जालन्यात शिवसेनेचे अर्जुन खोतकर आमदार आहेत. तिथं काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. जिथं शिवसेनेची ताकद आहे किंवा जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं मोठा नेता पक्षात घेऊन त्याला ताकद देण्यामागे भाजप राष्ट्रवादीला नक्की साधायचंय नक्की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तर राष्ट्रवादी मात्र आम्ही बेरजेचं राजकारण करतोय अशी गोंडस संज्ञा मांडताना दिसतेय. शिवसेनेच्या नजरेतून या गोष्टी सुटलेल्या नाहीत, पण शिवसेनेसाठी ही गोष्ट म्हणजे बोलताही येत नाही आणि सहनही होत नाही असं झालंय. तर ही शिवसेनेचे नेते या तटबंदीमुळे अस्वस्थता नसल्याचं सांगू लागलेत. शिवसेना हो म्हटली तर शिवसेनेसह आणि नाही म्हटली तर शिवसेनेशिवाय अशी तयारी तर पडद्यामागून सुरू नाही ना अशा संशयाला जागा आहे. मात्र या इन्कमिंगमुळे शिवसेनेची महायुतीतली बार्गेनिंग पॉवर कमी केली जाणार हे मात्र नक्की आहे. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.